पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ आणि चंदनापुरीच्या सरहद्दीवरील शिरतार वस्तीवर राहणारे रामनाथ गुरुकुले या 34 वर्षीय तरुणाचा हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. या कुटुंबियांची आमदार अमोल खताळ यांनी भेट घेत सांत्वन केलंय. तर या कुटुंबियांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलंय. संगमनेर तालुक्याच्या चंदनापुरी जावळे वस्तीच्या शिवारातील डोंगर परिसरात जंगलामध्ये रामनाथ सूर्यभान गुरुकुले या तरुणाचा हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सावरगाव तळच्या शिरतार वस्तीवर गुरुकुले यांच्या घरी जात त्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि त्यांना धीर दिला. या तरुणाचा मृत्यू नेमका हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात झाला की त्याचा घातपात झालाय याचा पोलिसांनी कसून शोध घ्यावा, असेही आदेश आमदार अमोल खताळ यांनी पोलिसांना दिलेत. त्यावर त्या तरुणाचा मृत्यू हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात झाला असल्याचं लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, असं संगमनेर तालुक्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी आमदार अमोल खताळ यांना सांगितलं. त्यावर वन विभागाची जी काही शासकीय मदत असेल ती शासकीय मदत लवकरात लवकर या कुटुंबियांना देण्यात यावी, असे आदेश आमदार खताळ यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन लोंढे यांना दिलेत.
गुरुकुले या युवकाची तो मयत झाला, त्याची बॉडी सापडली. त्यानंतर आज त्यांच्या घरी जाऊन वन विभागाचे अधिकारी असतील, असले पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, त्या कुटुंबाची भेट घेऊन त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, काल ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यानंतर आपण तिथं प्रशासनाशी चर्चा केली होती. तर प्रशासनाला प्राथमिक अंदाज देण्यासाठी काही अडचणी येत होत्या, तर त्याचा घातपात झाला आहे का जनावरांनी कुणी त्याच्यावरती हमला केला आहे. तर आज त्याबाबत त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर एक प्राथमिक अंदाज जो आज पोस्टमार्टमचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत प्रायमरी जो आहे तो मिळतोय, पण त्यामध्ये जनावराच्या हमल्यातच तो मयत झाला असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यानुसार त्या कुटुंबाला जी काही शासनाकडून मदत देण्यात येईल, जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून त्या कुटुंबाला निश्चित आपण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. येणाऱ्या काळात त्यांना शासनाची सर्वोपरी मदत दिल्या जाईल.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises, आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.